आणि मेंढ्या घेऊन गावोगाव फिरत असताना मामापाशी गोर गरीब, आलडेले नलडेले, सुखी दुःखी लोक, सगळ्या प्रकारांचे लोक मामाकडे यायचे. गोर गरीब सुद्धा म्हणजे प्रत्येक ज्याला अन्न भेटत नाही ना तो सुद्धा मामाकडे येत होता आणि त्याला मामा तृप्त करायचे, समाधान करायचे, त्याच्यावर कृपा करायचे, त्याला कृपेची नजर मामा फिरवायचे त्याच्यावर आणि त्याला श्रीमंती यायची. म्हणजे एक लक्षात ठेवा, तसं मामाचं कार्य होतं. मामा हा फार त्या ठिकाणी मामा एखाद्या मोठ्या माणसालाच मामा पावतोय किंवा तोंड बघून मामा पावतोय हे तुमच्या आमच्या डोक्यातला विषय बाजूला आहे. हा बाळू मामा गोर गरिबाचा देव आहे, ध्यानात ठेवायचं. कारण आजही मामा गोर गरिबासाठी प्रत्येकाच्या बांधावर जाऊन प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करण्यासाठी एका मुख्य प्राण्याच्या माध्यमातून फिरतो, ध्यानात ठेवा. कारण हा विचार करा, जगाचा मालक आहे तो. जगाचा मालक असून एका मुख्य प्राण्याच्या माध्यमातून तुमच्या आमच्या बांधापर्यंत येतो म्हणजे त्याचं सामर्थ्य किती मोठं असेल. बाळूमामा म्हणजे तुम्हाला आम्हाला वाटतो मानवी स्वरूपात एक महाराज आहे, एक संत आहे, पण संत बी नाही तो, महाराज बी नाही. अहो जटाधारी शिवशंकर आहे तो, जटाधारी शिवशंकर आहे तो. जटाधारी शिवशंकर. विचार करा, बारा महिन्यातून एक महिना पूर्ण त्यांनी श्रावण महिना महादेवाला पूजला जातो. श्रावण महिना अख्खा महादेवाचा आहे आणि तेहतीस कोटी देव सुद्धा महादेवाची आराधना करतात. तो म्हणजे जटाधारी म्हणजे बाळूमामा, ध्यानात ठेवा. तुमचा बाळूमामा देव महादेव कसा होईल? अहो महादेव कसा होणार नाही हो, विचार करा बरं. महादेवापाशी काय तिरसूळ आहे, महादेवापाशी काय नागराज आहे, महादेवापाशी काय, कारण बाळूमामापाशी तिरसूळ आहे, महादेवापाशी मामापाशी नागराज आहे. जटा बाळूमामाचा मोठा फेटा आहे लांबणीचा, कारण तो जटा आहे मामाच्या ध्यानात ठेवायचा. कारण मामा एक मानवी स्वरूपात जरी मामानं तर तुमच्या आमच्या समोर आलेला असेल, पण मामा हा जटाधारी शिवशंकर आहे. हे अनेकाला मामानं अनुभव दिलेला तो म्हणजे मामा आहे, अनेकाला अनुभव दिलेला. आजही मंडळी नाग स्वरूपात मामाच्या प्रपंचाचा कारभार आणि तो नाग राजा सांभाळतो जगाच्या मालकाचा प्रपंच. नाग स्वरूप त्या ठिकाणी शेष नागाचं स्वरूप घेऊन तर मामाचा प्रपंच आजही सांभाळतो तो म्हणजे मामा. आज वारुळाची पूजा अर्चा तुम्ही आम्ही करतो. ज्या वारुळाची पूजा अर्चा तुम्ही आम्ही करतो कोणाची? नागराजाची. नागराजा म्हणजे कोण? कारण तो मामा म्हणजे मामाच एक फारच आवडतो आणि एक आवडीचं वाण म्हणजे एक नागराजा, एक लक्षात ठेवा. आणि तो नागराजाचा स्वतः मामाला अनेकाला शेष नागाचं स्वरूप दाखवलेलं आहे. शेष नागाचं स्वरूप, ज्या नागराजाची पूजा करतो ना आपण पंचमी म्हणून, ती नागराजाची आज आपण पूजा करतो, पण त्या नागराजाचं महत्व काय? ही सृष्टी आहे ना, ही सृष्टी. मामा काय सांगतोय? अरे ही पृथ्वी माता शेष नागाच्या डोक्यावर आहे. शेष नागाच्या डोक्यावरती अख्खी सृष्टी शेष नागाच्या डोक्यावर आहे. नागराजाचा अरे आता ह्या पृथ्वीचा करार संपत आलेला आहे आणि पृथ्वी माता आता डळमळायला लागलेली आहे. आजही मंडळी या सृष्टीचा भार शेष नागाच्या डोक्यावर ध्यानात ठेवा. तुम्हाला आम्हाला वाटतं अनेक विज्ञानानं विचार करू करू अनेक विज्ञान त्या ठिकाणी शोध लावायला लागलं, कशाच्या आधारावर कशाच्या आधारावर. हे आजपर्यंत कोणाला लागलं नाही, इथून पुढे सुद्धा कोणाला लागणार नाही, एक लक्षात ठेवा. कारण जिथून विज्ञानाची निर्मिती होत असते, कारण जिथं विज्ञानाचा शेवट होतो तिथं देवाचं सामर्थ्य चालू होतं, एक लक्षात ठेवा. कारण विज्ञानाची निर्मिती तुम्हाला आम्हाला कशासाठी करून दिली? योग्य चालना भेटावी, योग्य मार्ग भेटावा, योग्य कार्य भेटावं, योग्य दिशा भेटावी म्हणून विज्ञानाची निर्मिती करून दिलेली आहे. त्या भगवंताने एक लक्षात ठेवा. जर विज्ञानाची निर्मिती जर करून दिली नसती तर तुम्हाला आम्हाला काय करावं हे कळालं नसतं, एक लक्षात ठेवलं पाहिजे. मंडळी, अनेकाला वाटतं विज्ञानात कोणी निर्मिती केलं. आज विचार करा बरं, देवादिताचे ग्रंथ कवा निर्मिती झालेली आहेत? आज नाही. देवादिताचे ग्रंथ, अनेक देवादिताचे ग्रंथ कितीतरी वर्ष कितीतरी वर्षाखाली ग्रंथाची नोंदणी झालेली आहे. मग विज्ञानाची निर्मिती केव्हा झाली याचा अभ्यास तुम्ही केला पाहिजे. म्हणून त्या विज्ञानाच्या विज्ञानास कोणाच्या आधारावर चालतं माहितीये का? देव आणि संत ग्रंथावर त्याने विज्ञान चालतं. संत आणि देवाच्या आणि आधारावर त्याने त्या ग्रंथाच्या आधारावर आज शोध लावायला लागला. विज्ञान हा शोध कशावर लावतो? फक्त विज्ञान त्या देवाच्या आणि संताच्या ग्रंथाच्या आधारावर त्याने तो शोध लावायला लागलेला आहे की काय करावं लागतंय, काय केल्यास काय होतंय, काय नाही, याच्या आधारावर त्याने हे शोध चालू आहे, एक लक्षात ठेवा. म्हणून त्याच्यासाठी विज्ञान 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 विज्ञान. अरे विज्ञान म्हणजे नाही कोण? अरे मामा काय सांगतोय? विज्ञान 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 म्हणून लोक म्हणतोय मामा. अरे त्या विज्ञानाची निर्मिती करणाराही कोणीतरी एक होता, त्यालाच देव म्हणतात म्हणतोय मामा. त्या विज्ञानाची निर्मिती करणारा सुद्धा कोणी दुसरा विसरा कोणी नव्हता, कारण त्या ठिकाणी सुद्धा एक भगवंताचं स्वरूप असणारा तोही भगवंतच होता, असं समजून चाललं पाहिजे, असं मामा सांगतो. कारण ह्या सृष्टीची निर्मिती कशी झाली ते मामानं सांगितले एका क्षणात. कारण मामा ज्यावेळेस मामा आपलं कार्य मेंढ्या घेऊन फिरत असताना एक मामाचा एक भक्त होता आणि तो मामाच्या पुढे पुढे बोलायचा आणि तो मामाला म्हणायचा, मामा असून असून मोठा किती आचीन तू, असून असून माझ्यापेक्षा मोठा किती असेल? चार दोन वर्षानं मोठा असेल. किती वर्षानं? चार दोन वर्षातनं मोठा असेल. वडील झालेला असेल माझ्या चार दोन वर्षानं वडील झालेला असेल. लई मोठा कुठे आहेस? चार वर्षानं मोठा आहेस. मग आता तुझ्या पुढे नाही बोलायचं तर बोलायचं कोणाच्या पुढं? मामा हसले गालात. मामा त्याला म्हणले नाही, मामा फक्त हसले गालात. आणि मामा काय म्हणतात, बर तू असं म्हणतोयस, अरे चार दोन वर्षानं वडील धडील म्हणतोयस ना, तर ह्या सृष्टीची कशी निर्मिती झाली ते तू सांग बरं. ह्या सृष्टीची निर्मिती कशी झाली तू सांग मग. त्यावेळेस तो म्हणला, मामा मला काय माहिती, तुम्हीच सांगा की, तुम्हीच सांगा. त्यावेळेस मामानं सांगितलं, ए तुला ऐकायचंय का? ऐक मग मी सांगतो. अरे ह्या पृथ्वी तलावर ही पृथ्वी आहे ना, ह्या पंचमहाभूत आज जे पंचमहाभूत आहे ते आजही पंचमा महाभूत अजिबात नव्हते, पहिलं काही नव्हतं म्हणते मामा. मग हे कसं निर्मिती झालं मामा? तर मामानं सांगितलं, सर्वप्रथम एक आत्मा. आत्मा म्हणजे दुसरं विसर कोणाचा नव्हता, तो आत्मा म्हणजे माझा होता. माझा म्हणजे एका ईश्वर स्वरूपी असणारा ईश्वराचा एक आधी तो स्वरूप होता, आत्मा होता, देवाचा आत्मा. तो म्हणजे दुसरा विसरा कोणाचा नाही, माझा आत्मा होता. कारण त्या आत्म्यापासून मामानं सांगितलं, आत्म्यापासून काय तयार झालं अगोदर? सर्वप्रथम आत्म्यापासून आकाश तयार झालेला आहे. आकाशापासून वायू, वायूपासून जल, जलपासून अग्नी, अग्नीपासून ह्या चार पंचमहाभूतापासून शेवटच्या टोकाला ही आणि पृथ्वी तयार झालेली आहे म्हणतोय मामा. काय सांगतोय? आत्म्यापासून आकाश, आकाशापासून वायू, वायूपासून जल, जलपासून अग्नी, आणि ह्या चार पंचमहाभूतापासून शेवटच्या टोकाला ही पृथ्वी, ज्या पृथ्वीवर तुम्ही आम्ही वास्तव्य करता, कारण तिचा जन्म हा सगळ्या चार पंचमहाभूताच्या नंतरच्या टोकाला झालेला, शेवटच्या टोकाला ह्या पृथ्वीचा जन्म झालेला म्हणतोय. कारण तो म्हणजे नेहमी आहे म्हणतोय मामा. काय? पृथ्वी जन्म मी आधीपासून पेटते जाडे अंतिच्या क्षणा, मामा संगती भक्ता शिकून. काय मामा काय सांगतोय? पृथ्वी जन्म मी आधीपासून पेटते जाडे अंतिच्या क्षणा, मामा संगती भक्ता शिकून. पृथ्वीच्या अगोदरचा जन्म माझा आहे म्हणतोय मामा. ह्या पाच पंच चार पंचमहाभूताच्या नंतरचा शेवटचा जन्म ह्या पृथ्वीचा आहे म्हणतोय. सगळ्यात शेवट जन्म ह्या पृथ्वीचा आहे म्हणतोय. आणि विनाश कोणाचा म्हणजे अगोदर? ह्या विनाश सगळ्यात अगोदर सुरुवात ह्या पृथ्वीपासून होणार. पृथ्वीपासून त्या ठिकाणी अग्नीकडे जाणार, अग्नीपासून वायूकडे जाणार, वायूपासून आकाशाकडे जाणार म्हणतोय मामा. ह्या चार पाची पाच पंचमहाभूताचा विनाश, हे विनाशाची सुरुवात पृथ्वीपासून आहे आणि जन्माला सुरुवात अगोदर आकाशापासून सुरुवात आहे म्हणतो. एक लक्षात ठेवा.
कारण तो म्हणजे नी मी म्हणतोय मामा. अरे मी मी म्हणजे नी कोण म्हणतोय? अरे जसं एखादी एखाद झेंडूचं बीज एखाद्या शेतामध्ये नेऊन टाकलं ना, आणि त्या झेंडूचं बीज एखाद्या शेतामध्ये एखाद्या ठिकाणी टाकलं तर त्याचं एखादी छोटस एक त्याने त्याचा झाड निर्मिती होतो. हळूहळू त्याचं झाड निर्मिती झालं, ते झाड वाढतं, त्याला हळूहळू कळ्या येतात, म्हणजे फुलं येतात आणि त्या फुलं हळूहळू सुगंध देतात आणि समाधान त्याचं, कारण त्याची संगत करावं अशी इच्छा आणि मनोकामना होता. त्याच्यानंतर हळूहळू त्याचं वयात आलं, त्या झाडाची वय झाली, झाडाचे पाने पिवळे पडतात, झाड झाड झाडाचे पानं पिवळे पडले, झाडाचे देठ पिवळे पडतात, झाड पिवळं पडतो आणि हळूहळू हळूहळू ते झाडाचे पानं सुद्धा वाळून जातात, त्या झाडाला लागलेले फुले सुद्धा वाळून जातात, कारण त्याने झाड वाळतो. पण त्या झाडाला जे फुल आहे त्या फुलाच्या वरचा जो तोरंब आहे तो वाळून जातो.